न्यूज जनतेच्या मलियाबाद उत्तर प्रदेश वरून दशहरी आंब्याची आवक नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात झाली असून या आंब्याची आवक पुढील दोन महिने असणार आहे या आंब्याची चव हापूसपेक्षा वेगळी असली तरी मागणी चांगली आहे या आंब्याच्या दोन जाती आहेत यात गोल्डन आणि साधी दशहरी गोल्डन दशहरी ऐंशी ते शंभर रुपये किलो तर साधी दशहरी साठ ते ऐंशी रुपये किलो विकली जाते त्यामुळे दशहरी खाणाऱ्या खवय्यांना पुढील दोन महिने या आंब्याची चव चाकता येणार आहे काय युपीचा आंबा युपीचा आंबा आता चालू झाला आहे याला, याला दशहरी नाव आहे त्याच्यात दशहरीत पण दोन व्हरायटी येते ही गोल्डन दशहरी आणि आपली साधी दशहरी मलियाबादचा युपी म्हणजे ऍक्च्युली मलयाबाद वरून आले दशहरीला बाजार आता मालाच्या क्वालिटी प्रमाणे आहेत हे मलयाबादची दशेरी साठ रुपये किलो पासून ऐंशी रुपये किलोपर्यंत बाजार आहे गोल्डन दशेरी ऐंशी ते शंभर रुपये किलो आहे आवक आता बऱ्यापैकी प्रमाणात आहे आता आपण एक महिनाभर मलयाबादचा माल येतो त्याच्यानंतर तिथलेच लोकल माल येतात त्याला बाजार थोडा लावून असतो तो तीस ते चाळीस रुपये किलो विक्री होतो हा खायला युपीवाले वाले सगळेजण यूज करतात खाण्यासाठीच वापरतात नाही त्याच्या तर याच्यात भरपूर फरक भरपूर पण ज्यांना यूपी वाले त्यांना या आंब्याची टेस्ट आहे लोक खातात युपीचे आंबे ऑगस्ट महिन्यापर्यंत येत असतात नाही सर्व घेतात फक्त गुजराती लोक कमी खातात बाकी महाराष्ट्रीयन लोक आणि युपीवाले लोक भरपूर प्रमाणात खातात राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत हो। आहोत पाहत रहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी